नमस्कार, Ankita s recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त चमचमीत असा तीन प्रकारचे उत्तापे. तीन प्रकारचे उत्तापे कसं बनवायचं ते पाहूयात. अगदी झटपट आणि सोपी पद्धत आहे. अगदी शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि सकाळच्या घाईघाईत ही झटपट नाश्ता तुम्ही इझिली बनवू शकाल अशी ही आपली नाश्ता आहे. तर uttappa वेगवेगळ्या प्रकारचे बनवतात, तर इथे आपण आपणही वेगवेगळ्या प्रकारचे आणि एकाच बॅटरपासून एकाच बॅटरपासून आपण हे बनवणार आहे. तर चला तर कसा बनवायचा आणि सोबतच चटणीसुद्धा बनवणार आहे. अप्रतिम अशी चटणी, झटपट आणि चविष्ट लागणारी, उत्तापासोबत एक नंबर लागणारी आपण चटणी इथे बनवणार आहे. चला तर कसा बनवायचा ते पाहूयात. इथे पाहू शकता, तर मी ते दोन मिरची, कोथिंबीर आणि एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. तर आपण हे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे आपण कापून घ्यायचं आहे. हे सर्व आपण कापून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता आपण ही कांदा बारीक बारीक असे कापून घ्यायचे. वेगळी पद्धत आपण कापून घ्यायची नाही, जसं आपण रेग्युलरली कापतो त्या पद्धतीने आपण हे कांदा आणि टोमॅटो, कोथिंबीर हे असे सगळे आपण बारीक बारीक असे कापून घ्यायचे आहेत. मिरचीही आपण तशाच पद्धतीने कापून घ्यायचं आहे. हे सब सर्व आपण कापून घ्यायचं आहे. तुम्हाला ना ही रेसिपी एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. अशी ही रेसिपी तुम्हाला खूपच आवडेल आणि तुम्ही ही एकदा बनवाल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायची इच्छा होईल, अशी ही आपली रेसिपी आहे. तर नक्की शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता मी कांदाही कापून घेतला, टोमॅटो कापून घेतला आणि इकडे मिरचीही कापून घेतला आणि मी इकडे ऑलरेडी बॅटर बनवून घेतलेला आहे. आणि बॅटर कसा बनवायचा बॅटर कसा बनवायचा तेही तुम्हाला माझ्या चॅनलवर गेलात तर तुम्हाला मिळेल. तर इथे पाहू शकता पॅन इथे ठेवून घेतलेला आहे. पॅनला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. डोसाचं पॅन आहे, त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल लावून आपण छान कडकडीत गरम झालं की पॅन, त्यामध्ये आपण हे डोसा आप्पे म्हणजे uttappa बनवून घेणार आहेत. तर इथे पाहू शकता आपण ही बॅटर व्यवस्थित फिरवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. यामध्ये सोडा वगैरे अजिबात वापरायची नाही. ही बॅटर मी रात्रीला बी रात्रीला मिक्स करून ठेवला आणि हे सकाळी बनवलं.
तर इथे पाहू शकता यावर आपण कांदा घालून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, टोमॅटोही घालून घ्यायचे. टोमॅटोही अगदी थोडी थोडी अशी आपण घालून घ्यायची. त्यानंतर आपण मिरचीही घालून घ्यायची. अशा आपण वेगवेगळ्या तीन प्रकारची uttappa कसा बनवायचा इथे ते पाहणार आहेत. आता कोथिंबीरही आपण यावर घालून घेतला. इथे पाहू शकता अशा पद्धतीचं एकदम भन्नाट अशी दिसतोय. आणि त्यावर आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचा. मीठ घालून थोडंसं हलकंसं हाताने आपण हे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून उत्तप्प्यामध्ये कांदा टोमॅटो व्यवस्थित बसले जातात. पीठ कच्चा असतानाच थोडंसं हलकं हाताने आपण हे प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण हे पलटून घेऊयात. एक मिनिटासाठी आपण हे फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर हे पलटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मस्त अशी uttappa झालेली आहे. आणि आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण तेल सोडून घेतलेलं आहे, त्यावर तेल अजिबात लावायची गरज नाही. तर इथे पाहू शकता ह्याही साईडने झाला की आपला हा uttappa तयार झाला. तर असा हा एक प्रकारचा uttappa आपण इथे बनवला. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे पाहू शकता मस्त अशी चटणीसोबत अप्रतिम लागते. चटणी कसा बनवायचा तेही मी इकडे याच रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पुन्हा आपण दुसरा पद्धतीचा आपण uttappa बनवून घ्यायचा. तर त्यासाठी बॅटर इथे घालून घ्यायचा. बॅटर इथे घालून घेतला. इथे पाहू शकता खूप असं मोठं करायचं नाही, थोडंसं आपण पसरट बनवायचा. जा थोडंसं जाडसर असलं ना तरच uttappa अप्रतिम लागते. आता आपण कांदा घालून घेतला, त्यानंतर आपण टोमॅटो घालून घेऊयात आणि त्यावर थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपण लाल तिखट यावर घालून घेतला आणि थोडंसं मीठही घालून घेतलं. लाल तिखट आणि थोडंसं मीठ यावर घालून घेतलं आणि त्यानंतर आपण थोडंसं कोथिंबीर यावर घालून घेऊयात. हाही एक प्रकारचा uttappa आपला तयार होतोय. इथे पाहू शकता एक एक मिनिटासाठी आपण एक साईडला भाजून घेतलं की आपण दुसऱ्या साईडलाही आपण अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडलाही फ्राय झाला की आता आपण पुन्हा पलटून घ्यायचा. पाहू शकता इकडे या हाही uttappa पटकन असा झटपट असा तयार झाला. तर तेही आपण इकडे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दुसरा आण आणखीन एक प्रकार आपण बनवणार आहे. त्यासाठी पुन्हा आपण बॅटर इथे घालून घेतलं. बॅटर इथे आपण घालून घेतलं, मोठंसं बनवलं, असं खूप असं पातळ नाही तर जाडसरच आपण इथे सोडून घेतलं. ही आपली साधी असणार आहे. थोडीशी कांदा आणि मिरची एवढंच आपण इथे यामध्ये घालून घेणार आहे. जर तुम्ही सिंपल प्लेन बनवलात तरी चालेल, फक्त इथे मी कांदा आणि मिरची हे दोनच इथे घालून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं यामध्ये.
आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं ह्याही उत्तप्पाला. उत्तप्पा ना चवीला अप्रतिम लागते आणि मुलांनाही खूप आवडतं. आणि तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता डब्याला वगैरे तुम्ही सकाळच्या घाईघाईत बनवू शकता. एकदम अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. इथे पाहू शकता तीन प्रकारचे आपण इथे उत्तप्पा बनवून घेतलेला आहे. तर इथे आपण चटणीसाठी तयारी करून घेतलेली आहे. इथे पाहू शकता आपण मिक्सर घेतलेला आहे, त्यामध्ये दोन मिरची आपण कापून घेऊयात. दोन मिरची आपण कापून घेऊयात आणि त्यानंतर खोबरं कापून घेऊयात. खोबरंही कापून त्यामध्ये घालून घेऊयात. थोडंसं थोडंसं कोथिंबीर आणि थोडंसं डाळे आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. कोथिंबीरही घालून घेतलं आणि आता आपण लसूणही यामध्ये घालून घेतलं आणि थोडंसं पाणी पाणी आणि थोडंसं मीठ, साखर इत्यादी आपण घालून आता थोडंसं साखरही यामध्ये घातलं. आता आपण मिक्सर करून घ्यायचं. इथं पाहू शकता आपला हा मिक्सर करून झालेला आहे. अशा पद्धतीचा आपला हा चटणी इथे तयार झाला. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. इथे पाहू शकता एका बाउलमध्ये मी काढून घेतला. आता आपण तडका लावायचे आहेत. तडकासाठी ना मी चम्मच इकडे घेतलेला आहे. छान कडकडीत चम्मच गरम होऊ द्यायचे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तुम्ही त्या गॅसवर ठेवलात तरी चालेल, पण मोठा गॅस असल्याने चटका व्यवस्थित लागत नाही. तडका आपण मस्त लावायचा आहे. तर इथे मी हातामध्ये ठेवून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण एक चम्मच तेल घातलं आणि त्यामध्ये जिरेही घातलं. जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे तडतडले की आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचे आणि आणि तीळही यामध्ये घालून घेतला. तर असा आपला हा तडका तयार झाला आणि ही चटणी रेसिपी तयार झाली. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा चटणी तयार झाला. अगदी झटपट साधी सोपी आहे. तुम्हीही नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल अशी ही चटणी रेसिपी तयार झाली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे पाहू शकता तीन प्रकारचे उत्तापे आपले तयार आहेत. असा हा uttappa अगदी नाश्त्यासाठी सकाळच्या घाईघाईत तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कुठल्या राज्यातून आणि कुठल्या जिल्ह्यातून पाहतायच मला नक्कीच कळवा. आणि माझ्या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहेत. चटणी रेसिपी पण माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही तिथून पाहू शकता. तर इथे मस्त अशी चटणी आणि uttappa तयार आहे. तर इथे पाहू शकता आता आपण सर्व करून घ्यायचे गरमागरम गरमागरम सर्व करून घ्यायचा. गरमागरम इथे घेतलेला आहे. आता इकडे तोडून मी घेऊन दाखवते. मस्त चवीची झालेली आहे. तर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त अशी झालेली आहे ही रेसिपी. बाय.